चंदनझिरा नागेवाडी ग्रामस्थांच्या वतीने श्री क्षेत्र पंढरपूर येथे सप्ताह व भागवत कथेचे आयोजन. सप्ताहामध्ये सहभाग घेऊन सहकार्य करण्याचे आयोजकांचे आवाहन. सर्व गावकरी चंदनझिरा नागेवाडी व जालना शहर परिसरातील भक्तमंडळींना कळविण्यात आनंद होत आहे की मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्री दत्तधाम साधकाश्रम, टेंभुर्णी रोड, पंढरपूर येथे हरिभक्त परायण डॉक्टर गुरुवर्य भगवान बाबा आनंदगडकर यांच्या आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील सप्ताहाचे हे चौथे वर्ष आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी व परिसरातील सर्व भक्तांनी या कार्यास तन मन धनाने सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन चंदनझिरा नागेवाडी परिसरातील भक्तगणांकडून आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथेसाठी शिवनाथ दगडूजी राऊत, गणेश कुमावत, शिवाजीराव बरसाले, मच्छिंद्र शेठ रासवे, ज्ञानेश्वर बुलबुले, दीपक भुसारे, आत्माराम चव्हाण, वसंत शांतीप्रसाद भट, जगदीश शेठ सराफ, सुदामराव खरात मंठा, दीपकराव फुलंब्रीकर, बबनराव थोरात, पांडुरंग जाधव, गोपीनाथराव शिंदे, उत्तमराव जगताप, मधुकर बरसाले, श्याम शेठ खरात, सहदेव डोंगरे पाटील इत्यादी अन्नदात्यांनी सप्ताहामध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. सप्ताह प्रारंभ दिनांक 16 जुलै 2025 बुधवार रोजी होईल, तर सप्ताहाची सांगता दिनांक 22 जुलै 2025 मंगळवार रोजी होणार आहे. दिनांक 22 जुलै 2025 मंगळवार रोजी हरिभक्त परायण डॉक्टर गुरुवर्य भगवान बाबा आनंदगडकर यांचे अमृततुल्य काल्याचे कीर्तन सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत होईल. त्यानंतर अन्नदाते अनिल तिरुखे पाटील नागेवाडीकर यांची महापंगत भोजन होईल. आज दिनांक 29 रविवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास भक्तगणांच्या वतीने चंदनझिऱ्यात एका छोटेखानी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सर्व भाविक भक्तांनी सहकार्य करण्याचे माजी नगरसेवक गणेश शेठ राऊत यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. ज्या भाविक भक्तांना सप्ताह आणि भागवत कथेच्या या कार्यामध्ये सहभाग किंवा सहकार्य करायचे आहे, त्यांनी सुधाकर भाऊसाहेब इंगळे चंदनझिरा यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या बैठकीमध्ये प्रभागाचे माजी नगरसेवक गणेश शेठ राऊत, सुधाकर इंगळे, लक्ष्मण खोकले, गुणवंत राजे जाधव, संतोष रासवे, प्रदीप जामनिक, रामेश्वर गाडेकर, संतोष ढोके, बाबासाहेब मोरे, संतोष इंगळे यांच्यासहित समस्त भक्तगण इत्यादींची उपस्थिती होती.
रामकृष्ण हरी महाराज.
अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथा चंदनझिरा येथील आयोजक ग्रामस्थ चंदनझिरा नागेवाडी परिसरातील भक्त यांनी जी सुरुवात केलेली आहे, आज हा चौथा वर्ष आहे आणि ह्या चौथा वर्षाचा आता प्रारंभ होत आहे 16/7/2025पासून. तर मी सर्व आमच्या चंदनझिरा आणि सर्व परिसरातील जालना शहरातली का नाही होत हा भागवत कथाचा जे यांनी सर्वांनी लाभ घ्यावा याचे आदरणीय आमचे हरिभक्त पर्यंत डॉक्टर गुरुवर भगवान बाबा आनंदगड यांच्या आशीर्वादाने ही सुरुवात झालेली आहे आणि यांच्या गडावर ही सातत्याने पंढरपूरला होते. तर याचा लाभ सर्व आमच्या भाविक आणि नागरिकांनी घ्यावा अशी सर्वांच्या वतीने मी इथं बसलेले सर्व आमचे मंडळी यांच्या वतीने सर्वांना विनंती करतो आणि याच्यात सहभाग होऊन आपल्या यथाशक्तीनं जे काही मदत होईल ती करण्याचे पूर्णपणाने प्रयत्न करा. या निमित्ताने एवढं सांगून मी पुन्हा भगवान महाराज यांचा आशीर्वादाने आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि येणाऱ्या 16/7/2025पासून जी सुरुवात होणार आहे आणि 22/7/2025ला ही सांगता होणार आहे, तर या प्रसादीचा लाभ बी आपण सर्वांनी घ्यावा. या निमित्ताने एवढं सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. चला पंढरी, चला पंढरी.